जिल्ह्यात सराईत गुन्हेगारांना यंत्रणेकडून चांगला चाप, धरपकड सुरू, गुन्हेगारांचे धाबे दणाणले. 3721 सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाईचा बडगा, 6 टोळ्या तडीपार, स्थानबद्ध हद्दपारीच्या कारवाया. संभाजी ठोंबरे यांचा विशेष रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाने कारवाईचा धडाका सुरू केला असून आतापर्यंत 3721 सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय महाराष्ट्र पोलीस कायदा 56 नुसार 19 टोळ्यांवर तडीपारीची तर 55 नुसार 6 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी सुरू केलेल्या जोरदार कारवाईमुळे गुन्हेगारांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सांगली पोलिसांनी गुन्हेगारांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. लोकसभा निवडणुकीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि निवडणूक शांततेत व भयमुक्त पार पडावी यासाठी सांगली पोलिसांनी गांभीर्याने दखल घेतली आहे. जिल्ह्यात प्रवेश होणाऱ्या प्रत्येक परिसरात वाहनांची कसून तपासणी करण्यात येत असून यासाठी तपासणी चेक नाके उभारण्यात आले आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस खात्याकडून सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या याद्या मागवण्यात आल्या आहेत. यानुसार कारवाईचा धडाका सुरू असून काही आरोपींकडून गैरकृत्य होऊ नये यासाठी शपथपत्र घेतले जात आहे. याशिवाय आतापर्यंत 3721 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली असली तरी अद्यापही जिल्ह्यातील पोलीस खात्याकडून प्रतिबंधात्मक कारवाईचे प्रस्ताव पाठविण्याचे काम सुरू असून त्यानुसार कारवाई सुरूच आहे. एकूणच पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईमुळे गुन्हेगार मात्र चांगलेच हबकले आहेत.